आजरा येथील टेम्पोमधून रोख रकमेची चोरी करणारी टोळी जेरबंद. 13,15,000 रुपये रोख रक्कम, एक दुचाकी मोटरसायकल व तीन मोबाईल हँडसेट असा एकूण 14,65,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा कोल्हापूर यांना यश. तर इचलकरंजी येथील शुभम रमेश भोसले, वय वर्ष 27, राहणार लिगाडेमळा इचलकरंजी, अभिषेक नंदकुमार पोवार, वय वर्ष 24, इचलकरंजी, ऋषिकेश सुभाष चौगुले, वय वर्ष 27, राहणार नारळ चौक इचलकरंजी यांना पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. तर पोलिसांतून मिळालेली अधिक माहिती अशी की दिनांक 23 जून 2025 रोजी रात्री 10 वाजताच्या सुमारास टेम्पो मालक रवी हनुमंत माने हा त्याच्याकडील MH 10 AW 8982 या क्रमांकाचा मालवाहतूक टेम्पो घेऊन गोवा येथून आजरा उत्तूर मार्गे इचलकरंजीकरता येत असताना उत्तूर येथील शिवाजी चौकात येऊन टेम्पो पार्क करून हॉटेलमध्ये जेवणाकरिता गेले असता अज्ञात चोरट्याने टेम्पोमध्ये जाऊन टेम्पोच्या केबिनमधील 13,48,800 रुपये रोख रक्कम चोरून नेले होते. याबाबत अज्ञात चोरट्याविरुद्ध तक्रार आजरा पोलीस ठाण्यात नोंद करण्यात आली होती. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील वेगवेगळी पथके तयार केली. त्यामधील पोलीस उपनिरीक्षक संतोष गळवे यांच्या पथकास आजरा येथील टेम्पोमधील रोख रक्कम चोरीचा गुन्हा उघडकीस आणणेकामी सूचना दिल्या. सदर गुन्ह्याचा समांतर तपास करीत असताना पोलीस अंमलदार प्रवीण पाटील, समीर कांबळे, दीपक घोरपडे यांनी उत्तूर शिवाजी चौक व आजूबाजूचे परिसरातील CCTV कॅमेरे व गोपनीय बातमीदार यांच्याकडून माहिती घेतली व उत्तूर शिवाजी चौक येथून टेम्पोमधील रोख रकमेची चोरी करणारे इसमांचे फुटेज प्राप्त करून घेतले. फुटेजच्या आधारे संशयित आरोपीची माहिती घेत असताना चोरी करणारे इसम हे इचलकरंजी येथील असल्याची माहिती मिळाली. या माहितीच्या अनुषंगाने पोलीस उपनिरीक्षक संतोष गळवे यांच्या पथकाने 3 दिवसापासून इचलकरंजी परिसरात राहून सापळा रचला व मंगळवार दिनांक 8 जुलै 2025 रोजी सदरचे इसम हे त्यांच्या दुचाकीवरून नारळ चौक येथे फिरत असल्याची माहिती मिळाल्याने सदर ठिकाणी तात्काळ पोलीस उपनिरीक्षक संतोष गळवे व पथकांनी जाऊन सापळा रचला व त्यांना ताब्यात घेतले. सदर संशयित आरोपीकडून रोख रक्कम 13,15,000 रुपये व गुन्ह्यात वापरलेली access motorcycle MH 09 FW 5090 व मोबाईल हँडसेट असा एकूण 14,65,000 रुपयाचा मुद्देमाल कायदेशीर प्रक्रिया करून जप्त करण्यात आला आहे. यामध्ये शुभम रमेश भोसले, अभिषेक नंदकुमार पोवार व ऋषिकेश सुभाष चौगुले यांना ताब्यात घेऊन आजरा पोलीस ठाण्यास येथे हजर केले आहे. गुन्ह्याचा पुढील तपास आजरा पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी करत आहेत. सदरची कारवाई स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, पोलीस उपनिरीक्षक संतोष गळवे तसेच पोलीस अंमलदार समीर कांबळे, प्रवीण पाटील, दीपक घोरपडे, विशाल चौगुले, रोहित मर्दाने, अमित सर्जे, सतीश सूर्यवंशी, राजेंद्र वर्डेकर, हंबीर अतिग्रे, अरविंद पाटील यांनी केले आहे. आमच्या प्रतिनिधीसह पाहत रहा N51 news.